कन्या राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कन्या राशीसाठी असा महिना आहे ज्याचा प्रत्येक दिवस एखाद्या अनपेक्षित वळणाची चाहूल देत राहील घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून लपून राहिलेलं एक रहस्य अचानक उघडकीस येणार आहे हे रहस्य कधी धक्का देणार तर कधी तुमच्या मनात वर्षानुवर्षे पडलेले प्रश्न एका क्षणात मिटणार या महिन्यातील घटना तुमच्या आयुष्याला दोन भागात वाटून टाकतील रहस्य उघड होण्यापूर्वीचे जीवन आणि त्यानंतरचे जीवन ग्रहांच्या हालचाली स्पष्ट सांगत आहेत की काहीतरी मोठं घडणार आहे पण त्याच वेळी तुम्हाला एकही ओळ चुकवणं म्हणजे आयुष्यातील भविष्यातील संपूर्ण दिशा चुकवण्यासारखा आहे कन्या राशी इथे दिलेल्या प्रत्येक भागात उघड होणाऱ्या रहस्याचा परिणाम नात्यांमधील बदल व्यावसायिक क्षेत्रातील संधी आर्थिक लाभ मानसिक आणि शेवटी मिळणारा मोठा विजय याचे अत्यंत सखोल विश्लेषण दिले आहे प्रथम आहे घरच्या व्यक्तीकडून उघड होणार मोठं रहस्य सत्याच्या विजेप्रमाणे धक्का आणि नशिबाचं वळण डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या घरातील एखादी व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला होता एक अशी गोष्ट सांगणार आहे जी अनेक वर्ष दाबून ठेवली गेली होती हे रहस्य आर्थिक फसवणूक मालमत्तेवरील हक्क नात्यातील विवाद कुणाचं गुप्त प्रेम जुन्या चुकीचा पश्चाताप किंवा घरातील सदस्यातील मतभेदाशी संबंधित असू शकते पहिल्या क्षणी तुम्हाला ही गोष्ट अविश्वसनीय वाटेल तुमच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं अनुभवेल परंतु ग्रहस्थिती सांगते की या रहस्याचा उद्देश तुमचं आयुष्य ढवळून काढणे नाही तर तुम्हाला तुमच्या खरी दिशा दाखवणे आहे हे रहस्य तुमच्यासमोर पडलेला पडदा फाडेल काही निर्णय पुढे ढकलणे शक्य नाही हे तुम्हाला जाणवेल महिन्याचा सर्वात मोठा धक्का इथेच आहे आणि हाच धक्का पुढे तुम्हाला मोठ्या उंचीवर नेणार आहे दुसरा आहे कर्मफलाचा निर्णायक क्षण कोणाचा चेहरा उजळणार कोणाचा मुखवटा गळणार शनीचा कडक दृष्टिकोनामुळे डिसेंबर मध्ये कन्या राशीला त्यांच्या जुन्या कर्मांचे फळ वेगाने मिळणार आहे तुमच्या आसपासचे लोक कुटुंब नातेवाईक ऑफिसमधील सहकारी यांचे खरे चेहरे अचानक स्पष्ट दिसतील जे लोक तुमच्या मागे बोलत होते तुमचा फायदा घेत होते किंवा खोटे आश्वासन देत होते ते, ते याच महिन्यात उघड पडतील त्या अवलंड ज्याने तुमचा निस्वार्थ साथ दिली ते पुढे तुमचे सर्वात मोठे आधार बनतील हा काळ फक्त लोक ओळखण्याचा नाही तर तुमच्या नात्यांची शुद्धी करण्याचा आहे काही जुनी नाती तुटतील परंतु त्यानंतर निर्माण होणारी नवीन नाती अत्यंत मजबूत प्रामाणिक आणि दीर्घकाळी नसते तिसरा आहे आर्थिक क्षेत्रात मोठी उलटापालत रहस्यानंतर मिळणारा अनपेक्षित लाभ रहस्य उघडकीस आल्यावर आर्थिक स्थितीत एक मोठा बदल होणार आहे कन्या राशी अशा स्त्रोतातून पैसा मिळेल जिची तुम्ही कल्पनाही केली नव्हती घरातील मालमत्ता विभाजनवाद मिटल्यानंतर मिळणारा हिस्सा एखाद्या व्यक्तीकडून झालेली अन्यायाची भरपाई अचानक मिळणारा प्रलंबित पैसा जुनी पडलेली गुंतवणूक परत येईल आर्थिक बाबतीत घरच्यांचा दृष्टिकोन तुमच्यासाठी सकारात्मक होईल डिसेंबरच्या मध्यानंतर आर्थिक पक्ष तुमच्या बाजूला जोरदार होतानाचा दिसेल दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या आर्थिक समस्यांवर अंतिम तोडगा निघेल या महिन्यात नवीन उत्पन्न स्रोतेही निर्माण होऊ शकतो फ्रीलान्स काम प्रोजेक्ट साईड बिझनेस किंवा कुणाकडून कुण। आलेली भागीदारीची ऑफर असेल चौथा आहे नोकरी आणि मध्ये निर्णायक वळण जिथे अडथळे दिसत होते तिथेच दरवाजे उघडतील कन्या राशीचा डिसेंबर हा करिअर मधील सबसे क्रिटिकल महिना आहे रहस्य उघडल्यानंतर तुमच्या मनातील गोंधळ दूर होईल आणि तुम्ही करिअरला प्राधान्य द्यायला सुरुवात कराल अनेक कन्या राशी जातकांना यावेळी हे अनुभवायला मिळेल की काही काळापासून ज्या गोष्टी अडत होत्या त्या आता अचानक सुरळीत होऊ लागतात प्रमोशनचे संकेत वरिष्ठांकडून प्रचंड पाठिंबा तुमच्या प्रतिभेची दखल तुमच्यावर पूर्वी केलेले आरोप चुकीचे ठरून तुमची प्रतिमा सुधारणे नोकरी बदलण्यासाठी योग्य संधी स्वतःच्या क्षमतावर आधारित मोठी जबाबदारी या महिन्यात तुम्ही घेतलेले करिअर निर्णय पुढील तीन वर्षांचे भविष्य बदलू शकतात पाचवा आहे नात्यांमध्ये भावनिक धक्का तणाव आणि नंतर नव्याने निर्माण होणारी स्थिरता कुटुंबातील रहस्य उघड झाल्यावर नात्यांमध्ये काही काळासाठी प्रचंड ताण निर्माण होईल काही व्यक्तींच्या बोलण्याने मन दुखावणार काही जण दोष देणार तर काही जुन्या चुका तुमच्यासमोर येतील परंतु या सर्व घडीनंतर ग्रहस्थिती नात्यांना स्थिर करण्यासाठी उभे राहते डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यानंतर घरातील वातावरण शांत होईल गैरसमज दूर होऊन सत्याचा आधार निर्माण होईल काही नात्यांमध्ये नव्याने विश्वास निर्माण होईल काही लोक तुमच्याबद्दल आधीची भूमिका बदलतील एखाद्या व्यक्तीचे तुमच्याबद्दलचे चांगले इरादे उघड होतील हा महिना तुम्हाला शिकवेल की कोण तुमचं खरंच आहे आणि कोण फक्त नावापुरता ताव्या आहे मानसिक तणावाच्या ढगांवरून उतरणारा स्वच्छ आकाश मनाला नवा जन्म डिसेंबरचा प्रारंभ तुमच्यासाठी मनस्ताप अविश्वास आणि ढवळून निघणाऱ्या भावनांचा काळ असेल तुम्हाला वाटेल की सगळं हाताबाहेर जात आहे परंतु ग्रहस्थिती सांगते की हा तणाव फक्त सुरुवातीचा आहे महिन्याच्या दुसऱ्या भागात मनाची स्पष्टता वाढेल भविष्याबद्दल आत्मविश्वास निर्माण होईल भीतींचा अंत होईल तुमची निर्णय क्षमता प्रचंड तीव्र होईल डिसेंबरचा शेवट तुम्हाला मानसिकदृष्ट्या आधीपेक्षा दुप्पट शक्तिशाली बनवेल सातवा आहे आरोग्याची मोठी जागरूकता शरीर आणि मन दोन्हीला नव्याने सुसज्ज करणारा काळ रहस्य घरातील तणाव आणि करिअर बदल यांच्या मिश्रणामुळे आरोग्य थोडं ढळून जाईल काही कन्या राशीच्या लोकांना खालील घटना अनुभवायला मिळू शकतात तणावामुळे कमी झोप टोकेदुखी आणि थकवा पचनासंबंधी त्रास जुने आजार अल्प काळासाठी जाणवणे पण हे सर्व तात्पुरते आहे महिन्याच्या शेवटी योग्य उपचार योग्य निदानाने स्वतःच्या आरोग्याची जाणीव वाढल्यामुळे तुमचे शारीरिक क्षमता वाढतील आपण घेतलेले निर्णय तुमच्या शरीराला आणि मनाला दीर्घकाळासाठी शिस्तबद्ध करणार आहेत आठव्या आहे महिना देणार मोठ्या विजयाची चाहूल ज्याने तुम्हाला कमी लेखलं तेच तुमच्याकडे मदतीसाठी पाहतील डिसेंबर दोन हजार पंचवीसचा अंतिम परिणाम कन्या राशीसाठी अत्यंत शक्तिशाली आहे महिन्याचे शेवटी तुम्हाला जे मिळणार आहे ते फक्त बाहेरचा विजय नाही तर आतल्या भीतींवरचा विजय आहे तुमची प्रतिष्ठा वाढेल तुमच्यावर केलेले आरोप खोटे ठरतील लोक तुमच्या निर्णयांचा मान राखतील तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला जोरदार प्रमाणात मिळेल ज्याने अन्याय केला ते लोक पश्चाताप करतील हा महिना तुम्हाला सांगतो तुमच्यावर जे घडलं ते चुकीचं नव्हतं ते अनावश्यक होतं कारण त्यानंतर तुम्ही तुमचं खरं सामर्थ्य ओळखणार आहात कन्या राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना केवळ एक साधा काळ नाही तर आयुष्याला नव्याने आकार देणारा निर्णायक टप्पा आहे घरातील व्यक्तीकडून उघड होणारं रहस्य सुरुवातीला तुमचे पाय हादरवेल तुमच्या विश्वासाला धक्का देईल आणि तुम्हाला काही काळासाठी मानसिक तणावाच्या गर्तेत फेकेल पण हाच धक्का तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा सत्याचा दरवाजा उघडेल ग्रहस्थिती स्पष्टपणे सांगते की कन्या राशीचा एक अत्यंत दुर्मिळ काळ आहे जिथे धक्का तणाव गोंधळ यांच्या मागोमाग अत्यंत मोठा लाभ नवी दिशा आणि भाग्याची अखंड साथ आहे ज्या लोकांना तुम्ही परिवार समजून जपलं त्यांच्यातील कोणाचा मुखवटा गळेल तर कोणाचं तुमच्यावर प्रेम आहे हे विश्वास तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मजबूत असल्याचं या महिन्यात दिसून येईल नात्यांची शुद्धीही सोपी नसते पण तुम्हाला या प्रक्रियेनंतर जाणवेल की आयुष्यातील काही लोक फक्त तुमचं ओझं वाढवत होते आणि काही लोक तुमच्या उन्नतीसाठी देवाने पाठवले होते या महिन्याचा मुख्य उद्देश आहे सत्य कधीही तुमचं नुकसान करत नाही सत्य फक्त तुमचं आयुष्य योग्य मार्गावर नेण्यासाठी सर्व खोट्या गोष्टींना दूर करतं करिअर आणि आर्थिक क्षेत्रात दिसणारा अचानक सुधार हा केवळ योगायोग नाही तर तुम्ही मागील अनेक वर्ष केलेल्या परिश्रमांचे खरे फळ आहे अनेक कन्या राशीच्या जातकांना या महिन्यात असा क्षण येईल जिथे त्यांना जाणवेल की, की जे काही त्याने गमावले किंवा सहन केले त्याचा एकही क्षण वाया गेला नव्हता त्या प्रत्येक क्षणाने त्यांना अधिक मजबूत शांत बुद्धिमान आणि निर्णायक बनवले आहे डिसेंबरच्या शेवटी तुम्ही स्वतःकडे पाहताना हा बदल स्पष्टपणे ओळखू शकाल तुमच्या डोळ्यात भीती नसेल तक्रारी नसतील फक्त एक खोल आत्मविश्वास आणि शांतता असेल तुम्ही कधीही न अनुभवलेलं स्वातंत्र्य स्वतःवरचा विश्वास आणि नवीन सुरुवातीची ऊर्जा तुमच्या जीवनात येईल आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं नशीब तुमच्या बरोबर उभं राहिलेलं तुम्हाला स्पष्ट दिसेल हा महिना तुम्हाला शिकवणार आहे की जीवन तेजस्वी व्हायचं असेल तर सर्वात अधिक काळोख स्वीकारावा लागेल तुम्हाला धक्का हा बदल स्वीकारावा लागेल कारण ह्याच बदलानंतर तुमच्या आयुष्याची खरी उंची सुरू होते डिसेंबर दोन हजार पंचवीस तुम्हाला तात्पुरता त्रास देईल पण आयुष्यभरासाठी तुम्हाला अधिक मजबूत अधिक यशस्वी आणि अधिक जागृत करून जाईल हा महिना म्हणतो तुम्ही अजून काय बनू शकता याची सीमा तुम्ही जाणत नाही पण ग्राहकांची ती सीमा तुमच्यासाठी तोडायला सुरुवात केली आहे